जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरात महात्मा गांधी पुतळ्याजवळ असलेल्या स्टेट बँकेचे एटीएम फोडण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केला आहे. रात्री दीड वाजेच्या सुमारास अज्ञात पाच चोरट्यांनी हनुमान मंदिराच्या शेजारील असलेल्या भारतीय स्टेट बँकेच्या एटीएम मशीनला फोडण्याचा प्रयत्न केला आहे. एटीएममध्ये लावलेला सायरन वाजल्यामुळे चोरट्यांचा डाव फसला आणि ते या ठिकाणाहून घाबरून पळून जाऊ लागले. त्याच दरम्यान परिसरात गस्त घालणाऱ्या पोलीस गाडीतील चालक किशोर वळवी यांनी एक चोरट्याला रंगेहाथ पकडले आहे. मात्र उर्वरित चार चोरटे अंधाराचा फायदा घेत पसार झाले आहेत. चोरट्यांनी एटीएम मशीनचे मोठ्या प्रमाणावर नुकसान केले असून याबाबत माहिती मिळताच संबंधित स्टेट बँकेचे अधिकारी आणि पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. तर उर्वरित चोरट्यांचा पोलीस प्रशासन शोध घेत आहेत. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
Wagh, Deputy Manager, Navapur Branch, Cash Department. जवळजवळ साधारणतः एक दीडच्या दरम्यानमध्ये हा इन्सिडंट झालेला आहे. इमिजिएटली आमच्या सर्व्हिलन्स डिपार्टमेंटने कॉन्टॅक्ट करून आमच्याशी आणि पोलीस खात्याशी कॉन्टॅक्ट करून अ, काही गुन्हेगार पकडले गेले आणि सुदैवाने ह्या ए टी एमची अशी वित्तहानी झालेली नाही. फक्त ते डॅमेज वगैरे झालेलं आहे, पण ते इमिजिएटली पोलिसांची उपस्थिती आणि आमचे सहकारी आणि सर्व्हिलन्सच्या माध्यमातून आम्ही उपस्थित झालो, त्यामुळे हा अ, वित्तहानी झालेली नाही बँकेत.